ऐका, एक योनीनं पतित आहे, एक कुळानं पतित आहे, एक जातीनं पतित आहे, एक संसर्गानं पतित आहे आणि पाचवा कर्मानं पतित आहे. विठ्ठल विठ्ठल. योनीनं पतित आहे महाराज. गजेंद्राची योनी, हत्तीची योनी आहे, पशु योनी आहे, तो पतित आहे. कुळानं पतित महाराज, प्रल्हाद विभीषण कुळानं राक्षस कुळ आहे. जातीनं पतित शबरी माता भिल्ल जातीची आहे. संसर्गानं पतित महाराज अजामेळ आहे, त्यानं संसर्ग पाहिला म्हणून तो पतित झाला. आणि पाचवा प्रकार आहे कर्माने पतित, ती वेश्या गणिका ही. विठ्ठल विठ्ठल. वेश्या गणिका ती कर्मानं पतित आहे महाराज. पण तुम्ही कशा पतित पावन आहात? अहो त्या नारदाने सर्वांनाच उद्धार केला, ध्रुवाला उपदेश केला महाराज, प्रल्हादाला उपदेश केला. म्हणून संत जन हो अनाथ अपराधी पतित आगळा म्हणजे विशेष प्रकारचा पतित, परिपाया वेगळा नका करू, मला तुमच्या पायापासून वेगळं करू नका. तुम्ही जर मला संतांनी धरलं, देवाच्या स्वाधीन केलं तर तो माझा तिरस्कार करणार नाही. अभंगाच्या शेवटच्या
तुका म्हणे तुम्ही तुका म्हणे तुम्ही हे तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, हे तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही. मज मज हरी, मज मज हरी, उपेक्षिता आठवण तुम्ही यावी पांडुरंगा आठवण तुम्ही
जय हो.
द्यावी पांडुरंगा.
हरी उपेक्षिना मज मज हरी उपेक्षिना आठवण तुम्ही हे द्यावे पांडुरंगा आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
जीवा माझी सांगा, जीवा माझी सांगा, काकुळती आठवण आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
हो.
एक वेळ सर्वांनी हातानं टाळी आणि मुखानं नाम घ्यायचं आहे. विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज कुमार कुमार.
की जय.
मी.